तो चोर होता. चोरी करण्याच्या उद्देशाने एका घरात शिरला, मात्र नियतीनं त्याच्या नशिबात काहीतरी वेगळंच मांडून ठेवलं होतं. चोरी करण्यासाठी ज्या घरात तो शिरला त्या घरातले लोक जागे झाले. त्यांनी त्याला पकडलं आणि एवढं मारहाण केली, एवढं मारलं की यात त्याचा तडफडून मृत्यू झाला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेतलाय. ही हत्याच आहे असं सांगत पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केलाय आणि दोघांना तुरुंगात धाडलाय. पहा चोरीसाठी गेलेल्या चोराच्या हत्येचा हा थरार.
चोरी पडली महागात, चोरटा पोहोचला ढगात. करायला निघाला चोरी पण लागली जिव्हारी. पेशाने रिक्षा चालक जागा झाला मालक. पब्लिक धुलाई चोरट्याचा गेला जीव. मारहाण करणाऱ्यांवरही हत्येचा गुन्हा दाखल. वसई पूर्वेकडचा मुंबई अहमदाबाद महामार्गाशेजारचा हा परिसर पहा. इथल्या आशानगर परिसरात एक मन सुन्न करणारी घटना घडली आहे. चोरी करण्यासाठी एक चोर शनिवारी पहाटेच्या सुमारास घरात शिरला. मात्र घरात झोपलेल्या लोकांना जाग आली आणि त्यांनी त्या चोरट्याला पकडलं आणि बेदम मारहाण केली. पब्लिक धुलाईत चोरटा गंभीर जखमी झाला. गर्दीच्या कचाट्यातून स्वतःला सोडून त्या झोपडपट्टीतनं तो कसाबसा बाहेर पडला. चालत थोड्या अंतरावरच आला की खाली कोसळला. गंभीर मार बसल्यानं चोरट्याला चालता येत नव्हतं. महामार्गाशेजारी असणाऱ्या एका छोट्याशा ओसाड पडलेल्या झोपडपट्टीत तो पडला आणि तिथेच जीव सोडला.
सदर गुन्ह्याचा गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं आहे की सदर चाळीतील एका महिलेने त्या घटनेचं म्हणजे मारहाण करतानाचं व्हिडिओ चित्रण केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याचं व्हिडिओ चित्रण प्राप्त केलेलं आहे आता आणि आरोपी निष्पन्न करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओवरून त्याच्यामध्ये दोन आरोपी आम्ही अजून इतर आरोपींची नावं निष्पन्न करून त्यांना अटक करण्याचे आम्ही तजवीज ठेवलेले आहे.
हा फोटो पहा, हाच तो अडतीस वर्षीय चोरटा आहे ज्यानं जमावाच्या मारहाणीत स्वतःचा जीव गमावलाय. नसीम जमील शेख असं या चोरट्याचं नाव असून तो नालासोपारा पूर्वेकडील प्रगती नगर परिसरात आपल्या कुटुंबियांच्या सोबत राहत होता. नसीर पेशानं रिक्षाचालक होता, पण त्याला चोरी करण्याची लत लागली आणि इथेच त्याचे ग्रह फिरले. वार शनिवार, वेळ रात्री साडेतीन वाजताची, ठिकाण आशानगर, वसई पूर्व. शनिवारची रात्र चोरट्यासाठी काळ रात्र ठरली. मध्यरात्री साडेतीनची वेळ होती. सगळे आशानगर परिसरात झोपले असताना चोरटा एका घरात शिरला, पण त्याचा हा इरादा फसला. नागरिकांना जाग आली, त्यांना इतरांना जागं केलं आणि मारहाणीत चोरट्याला जीव गमवावा लागला.
जनतेने कोणत्याही प्रकारे कायदा हातात न घेता जर असा एखादा कोणी इसम संशयित इसम मिळून आला, कोणतीही काही कृती करत असताना किंवा तुमच्या एरियामध्ये इसम असं कोणी मिळून आला तर त्यास ताब्यात घेऊन सुरक्षित ताब्यात ठेवून लागलीच जवळच्या पोलीस स्टेशनला, पोलीस चौकीला इन्फॉर्म करावं. त्यामुळे कोणी त्या अशा संशयित इसमास किंवा मारहाण करू नये आणि त्याच्यामध्ये पोलिसांना कळवून पोलीस आम्ही त्यांच्यावरती लिगल कारवाई करू शकतो.
या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह ताब्यात घेऊन त्याचा मृत्यू कसा झाला याच्या तपासाला सुरुवात केली. शवविच्छेदनानंतर मिळालेल्या माहितीनुसार त्याचा मृत्यू गंभीर मार लागल्यामुळे झाल्याचं उघड झालंय. या दरम्यान पोलिसांना त्याचा मारहाण करते वेळेचा एक व्हिडिओ देखील मिळालाय. या व्हिडिओच्या आधारावरती वाळीव पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल झालाय. दोघांना अटक करण्यात आली आहे, तर एक आरोपी अद्यापही फरार आहे. गुन्हेगार गुन्हा करतो, पण त्याला शिक्षा देण्यासाठी कायदा सक्षम आहे. आपल्या हातात कायदा घेण्याचा प्रयत्न केल्यास आपणही गुन्हेगार बनतो, हे जेव्हा जेव्हा लोक विसरतात त्यांना कायद्यानं शिक्षा होतेच आणि हेच घडत आलंय. हेच पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Vasai.